नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज आपण रव्याचे मोदक बनवणार आहोत. अगदी आठ दिवस खूप छान टिकतात आणि चवीला म्हणाल तर खव्याच्या मोदकासारखी चव लागते, इतके छान हे रव्याचे मोदक तयार होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप करू नका. इथं की नाही एक वाटी रवा घेतलेला आहे मी, गरजेनुसार तुम्ही कमी जास्त रवा घेऊ शकता. तर इथे बारीक रव्याचा वापर करायचा आहे आपल्याला, जो एकदम बारीक रवा असतो की नाही तो घ्यायचा आहे. पूर्ण एक वाटी रवा घेतलेला आहे मी. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तो मिक्सरला बारीक करून घ्या, पॉसिबल असेल तर बारीक रव्याचाच वापर करा. आता त्याच वाटीने की नाही एक वाटी दूध घेतलेलं आहे बघा मी, गरम करून थंड केलेलं दूध आहे. आता एका बाउलमध्ये की नाही हा रवा काढून घेणार आहे मी, थोडासा बाउल मोठा घेतलेला आहे मी. आता रव्यामध्ये की नाही आपण दूध घालून घेणार आहोत, याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनटं की नाही आपण हा रवा असाच दुधामध्ये भिजू देणार आहोत. गणपती बाप्पाचे आगमन लवकरच होणार आहे, तर रोज नवीन नवीन कुठला प्रसाद बनवायचा हे टेन्शन राहतं. तर आपल्या चॅनलवरती की नाही मी वेगवेगळ्या प्रकारचे मोदकाच्या रेसिपी शेअर करणार आहे तुमच्याशी, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती की नाही उकडीचे मोदक कसे बनवायचे आणि केळीचे मोदक कसे बनवायचे याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं तुम्ही बघू शकता. तर इथे बघा हे जे मी मिक्स करून घेतलेलं आहे रवा आणि दूध, ते अर्धा तास मी असंच झाकून ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर खूप छान असा हा आपला रवा भिजलेला आहे दुधामध्ये, बघू शकता तुम्ही. याला आता परत एकदा मिक्स करून घेते मी. आता की नाही गॅसवरती कढई ठेवायची आहे. इथे बघा मी की नाही अर्धी वाटीला थोडंसं कमी तूप घेतलेलं आहे, साजूक तुपाचा वापर करायचा आहे इथे. तूप थोडंफार कमी जास्त तुम्ही करू शकता आवडीनुसार. आता की नाही इथे काजू बदाम मी तुपामध्ये तळून घेणार आहे, थोडेसे भाजून घ्यायचेत आपल्याला. आवडीनुसार इथं तुम्ही ड्रायफ्रूटचाही वापर करू शकता कमी जास्त. थोडेसे इथे बघा मी तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत, आता लगेच काढून घेणार आहे. आता की नाही आपण त्याच तुपामध्ये की नाही जो आपण दुधामध्ये रवा भिजवून घेतलेला होता की नाही तो घालून घेणार आहोत. आणि की नाही आपल्याला हा रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे, चांगला पंधरा ते वीस मिनिटं हा रवा भाजायचा आहे मीडियम गॅसवरती. ज्यावेळेस आपण तुपामध्ये हा भिजलेला रवा घालतो ना दुधामध्ये, तर थोड्याशा गाठी तयार झालेल्या असतात, तर त्या की नाही आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. इथे बघा खूप छान असा हा रवा आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तूप थोडंसं जास्त वापरायचं म्हणजे की नाही आपले मोदक खूप छान तयार होतात. इथे थोड्याशा बघा अशा गाठी झालेल्या आहेत, तर त्या गाठी की नाही मी अशा फोडून घेते.
तुम्हा सगळ्यांना वाटत असेल की आपण शिरा बनवत आहोत, पण शिरा बनवत नाही आहेत आपण. खूप छान रेसिपी आहे, एकदा नक्की बघा शेवटपर्यंत. तर इथे बघा हा रवा की नाही मी आता तुपामध्ये भाजून घेणार आहे. आणि आपण ज्यावेळेस शिरा बनवतो ना तो एका दिवसामध्ये खराब होतो, तर हे जे आपण मोदक बनवणार आहोत ना रव्याचे, तर आठ दिवस टिकतात, इतके छान तयार होतात. इथे बघा रवा मी बऱ्यापैकी भाजून घेतलेला आहे. याला की नाही मीडियम किंवा बारीक गॅसवरतीच भाजायचा आहे. तर बघा याचा कलरही चेंज झालेला आहे. पंधरा ते वीस मिनटं मी हा रवा भाजून घेतलेला आहे. खमंग असा खूप छान वास येतो रवा भाजला की लगेच कळतं आपल्याला. आता यामध्ये थोडीशी वेलची पूड घातलेली आहे मी. त्यानंतर इथे बघा काजू बदाम मी जे आपण तळून घेतलेले होते ना ते थोडेसे जाडसर असे बारीक केलेले आहेत आणि ते घालून घेतलेले आहेत. याला आता आपण मिक्स करून घेऊयात. रवाही छान भाजून तयार झालेला आहे. बघा किती छान कलरही दिसतोय रव्याचा. आता की नाही यामध्ये बघा गूळ घालणार आहे मी. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता की नाही त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ मी बारीक कट करून घेतलेला आहे. गूळ घेताना बारीक किसून किंवा कट करून घ्यायचा. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण अर्धी वाटी गूळ बरोबर आहे. थोडंफार गोड हवं असेल ना जास्त तर आणखी गूळ थोडासा तुम्ही जास्त घालू शकता. आता याला की नाही मी मिक्स करून घेतलेला आहे. रवा आपला गरमच आहे. आता बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता की नाही हे मी झाकून ठेवणार आहे एक पाच ते दहा मिनिटासाठी. गॅस बंद करणार आहे आणि हे आपल्याला झाकून असंच ठेवायचं आहे मिश्रण. तुम्ही जर हे मोदक बनवून ठेवले ना तर आठ ते दहा दिवस खूप छान टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत. आणि यामध्ये की नाही आपण गुळाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही साखरेचाही वापर करू शकता, पण गूळ घातले की आणखी टेस्ट खूप छान तयार होते. आता गॅस बंद करून दिलेला आहे मी आणि एक पाच ते दहा मिनटं मी असंच झाकून ठेवते. पाच ते दहा मिनटं झालेले आहेत बघा. इथे बघा छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता की नाही याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हे जे मिश्रण आहे ना आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. थोडंसं आपण याला की नाही मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे गुळाचे थोडेफार खडे राहिलेले असतात ना ते या रव्यामध्ये छान मिक्स होतात. तर की नाही आता मी मिक्सरला ह्याला की नाही थोडंसं असं फिरवून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा अशा पद्धतीने की नाही मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे.
खूप टेस्टी मोदक होतात, एकदा नक्की तुम्हीही बनवून बघा. सर्व हे जे मिश्रण आहे ना रव्याचं, मी ते मिक्सरला बारीक फिरवून घेतलेलं आहे. याआधी की नाही मी दोन प्रकारचे मोदक बनवून दाखवलेले आहेत, हा तिसरा प्रकार आहे. दहा दिवस गणपती बाप्पाला कुठला प्रसाद करायचा याचं टेन्शन राहतं नेहमीच, तर मी दहा प्रकारचे वेगवेगळे मोदकाचे प्रकार तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे आपलं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे बघा. इथे बघा मी मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि की नाही आपल्याला साच्याच्या साहाय्याने की नाही मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तर खूप सोपी रेसिपी आहे, अगदी कुणीही बनवू शकेल इतकी छान ही रेसिपी आहे आणि खूप छान आणि टेस्टी मोदक तयार होतात. तुम्हीही नक्की बनवून बघा. तर इथे बघा मस्त असा हा मी मोदक बनवून घेतलेला आहे. तर किती सुंदर सुरेख मोदक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. घरातीलच काही मोजक्या साहित्यांमध्ये की नाही आपण हे मस्त असे रव्याचे मोदक बनवलेले आहेत. गुळ रव्याचे मोदक खूप छान तयार होतात. इथे बघा मस्त असे मी मोदक बनवलेले आहेत. तुम्हीही नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कसे झालेले आहेत. कमीत कमी वेळामध्ये खूप सुंदर असे हे आपण रव्याचे आणि गुळाचे मोदक बनवलेले आहेत. नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.